Bigg boss मराठीच्या घरातील अभिनेत्री nikki tamboli हिचा बोलण्यावर ताबा नाही हे आपण जाणतोच. त्याची प्रचिती पुन्हा एकदा आली आहे. पुन्हा एकदा निकीची जीभ घसरली आणि यावेळी ती varsha usgaonkar यांना नको ते बोलून गेली. varsha usgaonkar यांना मूलबाळ नाही हे आपण जाणतोच. या संदर्भात मातृत्वाला घेऊन निकीनं एक घाणेरडी कमेंट पास केली. बाळ सांभाळायच्या टास्कमध्ये निकीने बाळाचे पाय तोडले. यावेळी वर्षाताईंनी बाळाचं तंगडं तोडलं असं म्हटलं. यावेळी निकीने त्यांना म्हटलं की यांच्या भावना बघितल्यास का, यांना आईचं प्रेम कसं समजणार, जाऊ दे. यावर अंकिता चिडली आणि तिनं मातृत्वाला घेऊन कमेंट पास करू नको असं तिला म्हणाली. यावर अंकिताला तिनं उलट उत्तर दिलं की तू मला सांगू नकोस. यानंतर निकी अरबाजला सांगताना दिसली की वर्षा मॅमना बाळ नाही हे तिला बिग बॉसमध्ये येण्याच्या आधी माहीत नव्हतं, पण धनंजयकडून तिला ही गोष्ट कळाली होती आणि तीच गोष्ट तिने बोलून दाखवली. वर्षाताई तिला टास्कमध्ये काळ्या मनाची आई म्हणाल्या होत्या, त्यावर उत्तर म्हणून तिनं ही गोष्ट सुनावली. दुसरीकडे पंढरीनाथ कांबळे आपल्याला सांगताना दिसले की मराठी इंडस्ट्रीमध्ये कोणीही कोणाच्या मुलांवर कमेंट पास करत नाही किंवा वाच्यता करत नाही. मुलांवरून गॉसिप करणं चुकीचं आहे, यावरून इंडस्ट्रीमध्ये कोणी चकार शब्द देखील काढत नाही. तर मग या प्रकरणात तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.